नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये जे आपलं आवडतं स्थान असतो ते म्हणजे देवघर, पूजाघर. घरातील सर्वात महत्त्वाची जागा म्हणजे घराचे पवित्र राखणारी मंगल जागा म्हणजे आपले देवघर. घर लहान असो की मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे जर असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अधिक फायदे होतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे, देवघरासाठी योग्य दिशा कोणती, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जाणून घेऊया देवघराशी काही संबंधित असलेल्या काही खास गोष्टी. घर असावे घरात सारखे, नको तो नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे असे स्वप्न घेऊन माणूस आपले प्रत्येक घर बांधत असतो किंवा खरेदी करत असतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत म्हणजे खूप प्रेम असते. सर्वसामान्य कुटुंबातील गृहसजावटीचे स्वप्ने रंगवताना देवघर कसे असावे, कुठे असावे याचे नियोजन काटेकोरपणे करत असतो. देवघर ही अतिशय महत्त्वाची जागा आणि विश्वासाची जागा आहे. देवघर ही आपल्या आयुष्यामधील अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघरामध्ये महत्त्वाचे म्हणजे काय वैशिष्ट्य, देवघराकडे बघितल्यावर शांत आणि आपल्याला प्रसन्न वाटायला हवे. घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं. घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन आणि भोजन या सर्व गोष्टीचा अंतर्भाव होतोच, परंतु देवघर आणि देव्हारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्रोक्त मार्गदर्शन अनेकजण घेत असतात. पूजाघर म्हणजे घरातील सर्वातली महत्त्वाची जागा. घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर लहान असो किंवा मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे होतात. आपल्या घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे सर्वात उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते. अशी मान्यता आहे की घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभर काही काळापासून सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येते त्या घरामध्ये विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सांगितले जाते. पूजाघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यात असावे, तर धूप, दीप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावी. पूजाघरामध्ये पांढऱ्या पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी जरूर बसवावी.
देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नये. देवाऱ्यामध्ये अगदी समोर तिजोरी नसावी. देवघरामध्ये वरील बाजूस निर्माल्य माळा असू नये. तसेच कोणत्याही प्रकारची अडगळही घरामध्ये आपल्या नसावी. प्राचीन मूर्त्याचे भंग अवशेष पूजाघरात ठेवू नये. देवघरामध्ये कमीत कमी मूर्ती अगर तसबिरी असाव्यात. कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. देवघरात सर्व मूर्ती तोंडे पश्चिमेस असावे, म्हणजेच पूजा करणाऱ्या यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करावी. शंख निमुळते टोक दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचे तोंड निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. पूजा घराला तोरण असावे, उंबरठा नसावा. देवघरामध्ये जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे असे सांगितले जाते. तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरात असणे शास्त्रोक्त पद्धतीने वर्ज्य मानले गेले आहे. अन्य देवी देवतांच्या मूर्त्या छोट्या आकाराच्याच असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट तेथे घेऊन जाऊ नये. देवघरामध्ये पूर्वजांसाठी फोटो लावू नये. देवघरामध्ये पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशाच योग्य आहे. देवघरामध्ये खोलीचे पूजेशी संबंधित सामानच ठेवावे असे सांगितले जाते. देवघरामध्ये महादेव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजले जाऊ नयेत अशी मान्यता आहे. देवघरामध्ये शनिदेवाची सुद्धा पूजा करू नये. घरात मारुतीचा फोटो कुठे असल्यास चालेल, पण देवघरामध्ये असे ठेवू नये. देवघरामध्ये गायत्री मातेची सुद्धा पूजा कधी करू नये. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये असे सांगितले जाते. देवघरामध्ये यंत्रे असल्यास ती उभी मांडू नये, जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाच्या दोन अगर जास्तीत जास्त मूर्ती पूजू नयेत. एका देवतेची मूर्ती किंवा फोटो असेल तरी हरकत नाही. देवघरामध्ये स्टोअरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, धूप, तूप साहित्य याचा विचार करून कप्पे बनवावे. शिवाय हात पुसायला रुमाल लागतात. देवाचे वस्त्र असतात. तामण, तांब्या अशा वस्तू नीट जागी ठेवाव्या. देवघरामध्ये सजावटीचे सामान तिथेच राहील याची काळजी घ्यावी. काही घरामध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे देवघर भिंतीवर अडकावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजा साहित्य अनन्य ठिकाणी पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य प्रकाश व्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. योग्य प्रकाश व्यवस्था देवघराच्या शांतता आणि पावित्र्यात भरच घालते. देवघरामध्ये प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचा विचारही खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. व्हिडिओ कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.